शॉर्ट सर्किटमुळे घराला लागलेल्या आगीत लाखोंचे नुकसान, संसारोपयोगी वस्तूसह रोख रक्कम व सोन्याचे दागिने भस्मसात. कोपरगाव शहरालगत असलेल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या गेट समोरील मोहटादेवी नगर येथील रहिवासी काकासाहेब दादासाहेब वाघ हे आपल्या कुटुंबासह कामावर गेले असता त्यांच्या राहत्या घरातून धूर निघत असल्याचे त्यांची मुलगी प्राची काकासाहेब वाघ हिला निदर्शनास आले असता तिने परिसरातील नागरिकांना मदतीसाठी बोलावले. स्थानिक नागरिक मदतीसाठी येईपर्यंत आगीने मोठा पेट घेतला. यावेळी श्याम संवत्सरकर यांनी घटनेची माहिती युवा नेते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांना दिले असता विवेक भैयांनी क्षणाचाही विलंब न लावता अग्निशामक विभागाला सूचना केल्या व आग आटोक्यात आणण्यात आली. यावेळी स्थानिक रहिवासी श्याम संवत्सरकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश राऊत, अशोक वराट, सतीश निकम, भावड्याभाऊ वाघ, लक्ष्मण चव्हाण, दत्तात्रय संवत्सरकर आदींनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत दोन कपाट, सोफा सेट, फ्रीज, कपडे, संसारोपयोगी वस्तू, साहित्यासह मुलीच्या हॉस्टेलची फी भरण्यासाठी आणलेली रोख रक्कम व 3 तोळे सोने जळून राख झाले आहे. सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी युवा नेते विवेक भैया कोल्हे मित्रमंडळाच्या वतीने पीडित कुटुंबास मदत करून घरचे पत्रे बसवून देणार असल्याचे श्याम संवत्सरकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश राऊत, अशोक वराट, सतीश निकम, भावड्याभाऊ वाघ, लक्ष्मण चव्हाण, दत्तात्रय संवत्सरकर यांनी सांगितले आहे.
आज संजीवनी साखर कारखाना गेट परिसरात काकासाहेब वाघ यांचं घरात जळीत झालेलं आहे आणि हा सर्वस्व याला जबाबदार MSC board आहे. हजार वेळेस त्यांच्याकडे विनंती करून, हजार वेळेस तक्रारी करून, स्थानिक लोक पैसे भरायला तयार असताना सुद्धा यांनी दुर्लक्ष केलं. आज ह्या कुटुंबात मुलीच्या शिक्षणासाठी फी भरण्यासाठी पैसे काढून आणलेले, पैसे जळीत झालेले आहे. त्याच्यानंतर इथं घरात सोनं त्यांचं होतं, ते नामशेष झालेलं आहे. आणि ह्याही मागं 2-3 घटना इथं घडलेल्या आहे. एक मुलगा चिटाकलेलं होतं आणि वेळोवेळी वेळोवेळी आम्ही कल्पना देऊन, ग्रामपंचायतीनं कल्पना दिली, गावकऱ्यांनी कल्पना दिली, स्थानिक लोकांनी कल्पना दिली, पण कुठलीही दक्षता घेतल्या गेली नाही. आता ह्या पुढं आम्ही त्यांना आजही विनंती केलेली आहे, आम्ही पैसे भरण्यास तयार आहे, परंतु तुम्ही जर हयगय केली तर आम्ही सरळ इथले संपूर्ण कुटुंब सर्व MSC बोर्डापुढं उपोषणाला बसू आणि ह्या सर्व त्याच्यात कुणाला दगा फटका झाला, काही झाला, त्याला सर्वस्वी जबाबदार MSC बोर्डच असेल, हे मी तुम्हाला आज सांगतो. आम्ही 2 दिवस वाट बघू, तिसऱ्या दिवशी आम्ही तो निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.